आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता मार्गशीर्ष महिना जो आहे तो लवकरच सुरू होणार आहे आणि मार्गशीर्ष महिना जो आहे तो अत्यंत पवित्र मानला जातो. माता लक्ष्मीच्या सेवेसाठी हा महिना अत्यंत शुभ असतो. वर्षभरात कधीही तुमच्याकडून जर माता लक्ष्मीची सेवा होत नसेल तर तुम्ही या महिन्यामध्ये, मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची ही सेवा केली पाहिजे. मार्गशीर्षमध्ये आपण जे मार्गशीर्षचे गुरुवार करतो तर ते कसे करायचे आणि यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये किती गुरुवार आलेले आहेत, त्याचबरोबर या मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचे नियम काय असतात, उद्यापन कधी करायचं आहे आणि बऱ्याच जणींना पडणारा प्रश्न म्हणजे उपवास आम्ही जर केला नाही मार्गशीर्षच्या गुरुवारचा तर चालेल का ताई, आणि उपवास जर केला नाही तर हे व्रत कसं करायचं, बऱ्याच जणांना पडणारा हा प्रश्न आहे. त्याचबरोबर उपवास केला नाही तर आम्हाला व्रताचं संपूर्ण फळ मिळेल का, हा देखील प्रश्न असतो. ती सेवा जी आहे ती माता लक्ष्मीपर्यंत पोचेल का, तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला देणार आहे. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये, मार्गशीर्ष गुरुवारी आणि त्याचबरोबर संपूर्ण महिन्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, कोणत्या गोष्टी करायच्यात, कोणत्या टाळायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला मार्गशीर्ष महिन्याचं फळ जे आहे ते शुभ फळ मिळेल, तर हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, मार्गशीर्ष गुरुवारचं जे व्रत आहे तर ते कोणीही करू शकतं. स्त्री, पुरुष, अविवाहित महिला, पुरुष आणि विधवा महिला देखील हे व्रत करू शकतात. याला कशाचंही बंधन नाही. तुमच्या मनामध्ये जर असेल हे व्रत करायचं तर तुम्ही अवश्य या वर्षी मार्गशीर्षमधले गुरुवार जे आहेत ते व्रत करा. हे व्रत केल्याने आपल्या मनातील अनेक इच्छा पूर्ण होतात, कठीण इच्छा ज्या असतात त्या पूर्ण होतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये वर्षभर सुख, समृद्धी, ऐश्वर, वैभव, भरभराटी सर्व काही येते. त्यामुळे बघा, ही मार्गशीर्ष महिन्यातली माता लक्ष्मीची सेवा, महालक्ष्मीची सेवा जी आहे ती अवश्य सर्वांनी करायची आहे. आता यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये किती गुरुवार आलेले आहेत ते मी तुम्हाला आधी सांगते. आता बघा, तीस नोव्हेंबरला कार्तिक अमावस्या आहे आणि एक डिसेंबरला ती कार्तिक अमावस्या जी आहे ती समाप्त होते आणि दोन तारखेपासून मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे. म्हणजे दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे आणि त्याचबरोबर पाच डिसेंबर दोन हजार चोवीसला पहिला गुरुवार आहे, बारा डिसेंबरला दुसरा गुरुवार आहे, एकोणवीस डिसेंबरला तिसरा गुरुवार आहे आणि सव्वीस डिसेंबरला चौथा गुरुवार आलेला आहे. तर यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार आलेले आहेत. मागच्या वर्षी मार्गशीर्षमध्ये पाच गुरुवार आलेले.
तर मार्गशीर्ष महिन्यातलं हे जे गुरुवारचं व्रत आहे ते खूप शुभ फलदायी असं व्रत आहे. बऱ्याच ताईंना दादांना हे माहीत असेल, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी हे मी सांगते. तुम्ही आत्तापर्यंत कधीच जर मार्गशीर्ष महिन्याचं हे व्रत केलेलं नसेल गुरुवारचं, तर तुम्ही यावर्षी नक्की हे करायला सुरुवात करा. खूप छान, खूप शुभ असं फलदायी व्रत आहे. आणि बघा, कुठली तरी मनात इच्छा ठेवूनच आपण हे व्रत करावं असं काही नाही. एक श्रद्धा म्हणून आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं एक स्वागत म्हणून किंवा तिची सेवा म्हणून माता लक्ष्मीची म्हणून तुम्ही हे व्रत करायला सुरुवात करा. आपल्या मुलाबाळांची प्रगती होण्यासाठी, आपल्या पतीची प्रगती होण्यासाठी, आपल्या स्वतःची प्रगती होण्यासाठी, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहण्यासाठी, प्रेम त्याचबरोबर गोडवा राहण्यासाठी, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड वास करण्यासाठी आपल्याला हे व्रत आवर्जून करायचं आहे. तर बघा, मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत म्हणजे काय, तर मार्गशीर्षमध्ये येणारे जे गुरुवार आहे तर त्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची सेवा करायची असते. तर बघा, या दिवशी उपवास केला जातो. गुरुवारचा जो दिवस असतो त्या दिवशी उपवास केला जातो आणि पूजा मांडली जाते. पूजा मांडणी अगदी सोपी आहे. आपल्याला फक्त एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे किंवा तुम्ही स्टीलचा जो तांब्या असेल घरामध्ये तो घेतला तरीही चालेल, तांब्याचा कलश नसेल तर. त्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे. त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, एक रुपयाचं नाणं, एखादं फूल टाकायचं आहे आणि त्यामध्ये पाच विड्याची पानं किंवा आंब्याची पानं ठेवायची आहेत. त्यावरती श्रीफळ म्हणजे नारळ ठेवायचा आहे. नवीन चांगला नारळ विकत आणा त्या दिवशी तुम्ही. आणि अशा प्रकारे आपल्याला कलश स्थापना करायची आहे. तर तुमच्या देवघरासमोर तुम्ही ही पूजा मांडणी करू शकता. देवघरासमोर जागा नसेल तर तुम्ही हॉलमध्ये किंवा इतर ठिकाणी स्वच्छ ठिकाणी ही पूजा मांडणी करू शकता. पूर्वेला तोंड करून ही पूजा मांडणी तुम्ही करू शकता किंवा इतर कुठल्याही दिशेला तुम्ही पूजेचं तोंड करू शकता. फक्त आपल्याला दक्षिण दिशेला हे पूजेचं तोंड करायचं नाही. तर अशा प्रकारे एक पाट किंवा चौरंग घ्या आणि आधी तुम्ही जमिनीवर स्वस्तिक काढा, त्यावर पाट किंवा चौरंग ठेवा, लाल वस्त्र त्यावर अंथरा आणि तांदूळ थोडेसे ठेवायचे आहेत, हळद कुंकू व्हायचं आहे. अशी तांदळाची रास करून त्यावरती आपल्याला कलश स्थापना करायची आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांचं, माता लक्ष्मीचं, अन्नपूर्णा मातेचं आपल्याला असं पूजन करायचं आहे.
पानाचे विडे ठेवायचे आहेत, म्हणजे जोडपान ठेवायचं आहे. प्रत्येक जोडपानावरती आपल्याला गणपतीची मूर्ती एका जोडपानावर, त्यानंतर दुसऱ्या जोडपानावरती माता लक्ष्मीची, तिसऱ्या जोडपानावर अन्नपूर्णा मातेची, अशा प्रकारे आपल्याला हे पूजन करायचं आहे. बघा, मार्गशीर्षमधला जो गुरुवार आहे, जेव्हा आपण माता लक्ष्मीची पूजा मांडणी करत असतो त्यामध्ये तुम्ही अन्नपूर्णा मातेची देखील पूजन करू शकता. अशा या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीचं तर पूजन आपल्याला करायचंच आहे, त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेचं पण तुम्ही या पूजेमध्ये अशा प्रकारे पूजन करू शकता. जे आपली अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे ती तुम्ही जोडपान घ्यायचं आहे आणि तिथे तुम्ही तिचं पूजन करायचं आहे. त्याचबरोबर या पूजनामध्ये पाच झाडांचे जे पाच प्रकारची पानं असतात त्यांचं पण खूप महत्त्व आहे. तर पाच झाडांची पाच पानं तुम्ही घेऊन ती कलशामध्ये ठेवायची असतात. बघा, पाच विड्याची पानं आपण ठेवतोच, पण त्याबरोबर पाच प्रकारची जी ही पाच फळझाडांची पानं आहेत ती पण आपल्याला ठेवायची असतात. किंवा तुम्ही तिथे बाजूला जरी पूजा मांडणीच्या तिथे ठेवली तरीही चालेल, काहीही हरकत नाही. जर तुम्हाला पाच झाडांची पाच पानं नाही मिळाली तर तुम्ही एका झाडाची पाच पानं ठेवली तरीही चालेल. त्याचबरोबर पाच फळं पण आपल्याला इथे ठेवायची असतात. अशा प्रकारे आपल्याला अगदी साधी पूजा मांडणी करायची असते आणि गणपती बाप्पाची आरती, त्याचबरोबर माता लक्ष्मीची किंवा दुर्गा देवीची आरती म्हणायची असते. आता जे व्रताचं पुस्तक असतं तुम्हाला इथे दिसत असेल, श्री महालक्ष्मी महात्म्य व्रतकथा पूजाविधी, हे अशा प्रकारचं पुस्तक धार्मिक साहित्याच्या दुकानात मिळून जातं. कुठेही हे पुस्तक तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने मिळून जाईल आणि अगदी कमी किंमत आहे याची, त्यामुळे तुम्ही हे घेऊ शकता. तर हे जे पुस्तक आहे ते तुम्ही घ्यायचं आहे. अशी पूजा मांडणी झाल्यानंतर याच्यामधली जी कथा आहे ती तुम्हाला पठण करायची आहे आणि नंतर आरती म्हणायची आहे. दर मार्गशीर्षच्या गुरुवारी तुम्हाला अशी पूजा मांडणी करायची आहे आणि ह्या पुस्तकामधली जी कथा आहे तिचं पठण आपल्याला करायचं आहे. अगदी तुम्ही शेजारी पाजाऱ्यांना बोलवून देखील या कथेचं वाचन करू शकता. ते खूप जास्त शुभ मानलं जातं. त्याचबरोबर तुमचे घरातले जे सदस्य आहेत, मुलं आहेत किंवा इतर सदस्य आहेत, त्यांना तुम्ही शेजारी बसवा आणि ही कहाणी ऐकण्यासाठी तुम्ही त्यांना बसवायचं आहे. बाकीच्यांनी हात जोडून बसायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला मार्गशीर्षच्या प्रत्येक गुरुवारी पूजा मांडणी ही करायची आहे. आता पूजा मांडणी सकाळी करायची का संध्याकाळी करायची? बघा, सकाळी जर तुम्ही पूजा मांडणी करणार असाल तर ती दहाच्या आत करायची आहे आपल्याला. अगदी तुम्ही सकाळी पहाटे चार वाजल्यापासून ते दहा वाजेपर्यंत सकाळीही करायची आहे. शक्यतो दुपारच्या वेळेमध्ये पूजा मांडणी नका करू. मग तुम्हाला जर नंतर करायची असेल तर संध्याकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये आपल्याला संध्याकाळच्या वेळेत मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडणी करायची आहे. अतिशय साधी सोपी पूजा मांडणी आहे, सर्वांनीही करायची आहे.
तर बघा, प्रत्येक गुरुवारी अशी पूजा मांडणी आपल्याला करायची आहे आणि उपवास सोडताना जो काही तुम्ही नैवेद्य, सात्विक नैवेद्य केलेला आहे त्याचा म्हणजे तो नैवेद्य आपल्याला देवीला दाखवायचा आहे आणि नंतर तो जो नैवेद्य दाखवला तो प्रसाद म्हणून तुम्ही खायचा आहे किंवा मग तुम्ही तो घास गाईला देऊ शकता. गाईला देणे शक्य नसेल तर तुम्ही थोडा वेळ तो नैवेद्य म्हणून तिथे ठेवायचा आहे आणि नंतर प्रसाद म्हणून तुम्ही तो खायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला ही पूजा जी आहे तर उत्तर पूजा करायची आहे, म्हणजे दुसरा दिवस म्हणजे शुक्रवारी उत्तर पूजा करायची आहे. उत्तर पूजा ही दुपारी बारा वाजेच्या आतच करायची आहे. अगदी तुम्ही दिवसभर तशीच ठेवली आहे पूजा आणि नंतर तुम्ही खूप उशिराने ती उत्तर पूजा केलेली आहे असं करू नका. तर तुम्ही सकाळी उत्तर पूजा केली तरी चालेल. उत्तर पूजा करताना दूध आणि साखरेचा नैवेद्य फक्त आपल्याला दाखवायचा आहे किंवा खडी साखरेचा नैवेद्य दाखवा तुम्ही. आणि आपल्याला जो कलश आहे तो हलवायचा आहे. जो श्रीफळ आहे, नारळ आहे तो तुम्ही प्रत्येक गुरुवारी तोच वापरू शकता, काहीही हरकत नाही. बऱ्याच जणींचा असा प्रश्न असतो की ताई प्रत्येक गुरुवारी नवीन जे श्रीफळ आहे किंवा नारळ आहे तो आणायचा का, तर नाही, तोच तुम्ही नारळ जो आहे प्रत्येक गुरुवारी वापरू शकता. आणि जे पाणी आहे ते झाडांना टाकायचं आहे. घरामध्ये जी काही रोपे आहेत त्यांना ती टाकायचे आहे. घरामध्ये थोडंसं हे कलशातलं पाणी शिंपडायचं आहे, फक्त तुळशीला हे पाणी जे आहे ते आपल्याला अर्पण करायचं नाही. आणि जी पाच प्रकारची पानं आपण घेतलेली किंवा विड्याची पानं ती निर्माल्यामध्ये आपल्याला टाकायची आहेत. फुलं पण आपल्याला पुन्हा वापरायची नाही आहेत, ती निर्माल्यामध्ये टाकायची आहेत. मूर्त्या ज्या आहेत त्या पुन्हा देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. आणि जो दूध साखरेचा नैवेद्य दाखवला आहे तो प्रसाद म्हणून सर्वांना दिला तरीही चालेल. त्याचबरोबर जे तांदूळ आपण घेतलेले आहेत तर ते तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये पुन्हा टाकायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला थोडक्यात मी सांगितलेलं आहे मार्गशीर्षची पूजा मांडणी कशी करायची आहे. याच्यावरती मी सेपरेट व्हिडिओ टाकणारच आहे की मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडणी कशी करायची. आता बघा, व्रताचे काही नियम असतात. जर तुम्ही हे मार्गशीर्ष गुरुवार करणार असाल तर मांसाहार जो आहे तो आपल्याला वर्ज्य करायचा आहे. शक्यतो या पूर्ण महिन्यामध्ये, मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला मांसाहार करायचा नाही आणि गुरुवारी तर अजिबातच नाही. तर बघा, आपल्याला ही पहिली गोष्ट पाळायची आहे. दुसरी म्हणजे गुरुवारी आपण पूजा मांडणी करणार असतो, त्यामुळे लवकर उठण्याचा प्रयत्न करा. व्यवस्थित घर स्वच्छ झाडून घ्यायचं आहे. गुरुवारीच असं नाही तर सगळ्याच वारी आपण हे केलं पाहिजे, रोजच केलं पाहिजे. पण बघा, मार्गशीर्ष महिना हा खूप शुभ असतो, त्यामुळे संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्येच तुम्ही स्वतःला सवय लावा की या महिन्यामध्ये त्यातल्या त्यात गुरुवारी, शुक्रवारी आपण लवकर उठून घराची साफसफाई करून.
आपलं घर झाडून काढायचं आहे. त्यानंतर स्नान करूनच आपल्याला स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. स्नान न करता तुम्ही सगळं काही करताय स्वयंपाकाचं, हे पूर्ण चुकीचं आहे. मग तुम्हाला कितीही तुम्ही व्यवस्थित अगदी काटेकोरपणे जरी व्रत केलं तरी त्याचं फळ मिळत नाही. त्यामुळे बघा, लवकर उठायचं आहे, झाडून काढायचं आहे घर आपलं स्वच्छ, त्यानंतर स्नान करायचे आहे लवकर आणि देवपूजा करायची आहे. ही पूजा मांडणी तुम्ही सकाळी करणार असाल तर तुम्ही सकाळी देवपूजा झाल्यानंतर लगेच मांडणी करू शकता किंवा संध्याकाळी पूजा मांडणी करू शकता. त्याचबरोबर आपल्या मुख्य दरवाजात छोटीशी का होईना तुम्ही रांगोळी काढा, गोपद्म काढा किंवा कमळाचं फूल काढा, काही ना काहीतरी छोटीशी रांगोळी काढा, लक्ष्मीची पावलं काढा. देवघरासमोर पण तुम्हाला छोटीशी रांगोळी काढायची आहे. बघा, हा मार्गशीर्ष महिना जो आहे तो अत्यंत छान भक्तिभावाने तुम्ही या गोष्टी करा. बघा, तुम्हाला खूप छान फरक तुमच्या तुम्हाला तुमच्या घरामध्ये जाणवेल. त्यामुळे बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. कधीच तुम्ही जर रांगोळी काढत नसाल तुमच्या घरासमोर उंबरठ्याच्या जवळ तर अवश्य या मार्गशीर्ष महिन्यामध्ये त्यातल्या त्यात गुरुवारी शुक्रवारी आपल्याला अशी रांगोळी जी आहे ती काढायची आहे. त्याचबरोबर आपल्याला कापूर जाळून आणि त्यामध्ये दोन लवंगा टाकून आरती करायची आहे. फक्त तुम्ही गुरुवारी तरी करा, हे शक्य असेल तर पूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये सकाळ संध्याकाळ अशा प्रकारे कापूर आणि लवंग जाळून आरती करा. देवीची आरती, गणपती बाप्पांची आरती ही करायची आहे. त्याचबरोबर आंघोळ करताना आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, त्याचबरोबर थोडंसं दही आणि गोमूत्र हे टाकून आंघोळ करायचे आहे. याच्यातलं समजा कधी फक्त तुम्ही गोमूत्र टाकलं तरी चालेल, कधी फक्त हळद टाकली तरी चालेल किंवा कधी दही टाकलं तरी चालेल, पण अवश्य या तीनपैकी एक वस्तू टाकून तरी याने आंघोळ तुम्ही या मार्गशीर्षमध्ये करायची आहे आणि गुरुवारी तर आपल्याला करायचीच आहे. यामुळे काय होतं, आपल्यातली सगळी नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि आपल्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी जी आहे ती वाढीस लागते. आणि त्याचबरोबर आपला जो गुरुग्रह आहे तो बलवान होतो, कारण आपण जर हळदीने अशा प्रकारे चिमूटभर हळद टाकून जर अंघोळ केली तर आपले आपला जो गुरुग्रह आहे तो नक्कीच बलवान होण्यास मदत होते आणि आपली आर्थिक प्रगती यामुळे चांगल्या प्रकारे होते. तर बघा, आपल्याला अशा छोट्या छोट्या गोष्टी पाळायच्या आहेत. तुम्ही याआधी कधीच केलेल्या नसतील तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये मार्गशीर्षमधल्या गुरुवारी या गोष्टी तुम्हाला आवर्जून करायच्या आहे. त्याचबरोबर तुळशीची विशेष आपल्याला सेवा करायची आहे. बघा, तुम्ही वर्षभर कधीच तुळशीसमोर कधीच दिवा लावलेला नाही तर तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये रोज संध्याकाळी तुळशीसमोर अवश्य तुपाचा नाहीतर तेलाचा दिवा हा लावा.
किंवा कमीत कमी मार्गशीर्षमधल्या गुरुवारी शुक्रवारी तरी आपल्याला तुळशीच्या समोर असा हा दिवा लावायचा आहे. बघा किती घरामध्ये आपला फरक पडतो ना, तुम्ही स्वतः तुम्हाला ते दिसेल. घरामध्ये वातावरण जे आहे ते अत्यंत छान होतं. त्याचबरोबर जे काही आपली अडकलेली कामं आहेत किंवा जे काही आर्थिक नुकसान झालेलं आहे ते पण भरून निघेल. इतकी ही सोपी पण साधी सेवा आहे. त्यामुळे बघा तुळशीसमोर अवश्य दिवा लावायचा आहे. मार्गशीर्षमधल्या गुरुवारी तर लावायचंच आहे. याशिवाय आपल्याला प्रत्येक दिवशी सकाळ संध्याकाळ जमत असेल तर स सकाळ संध्याकाळ लावा किंवा संध्याकाळी तरी अवश्य तुळशीसमोर आपल्याला दिवा लावायचा आहे. गाय वासरूची मूर्ती तुमच्याकडे नसेल तर गाय वासरूची मूर्ती तुम्ही आवर्जून आणा. अजून पण तुम्ही घेतलेली नसेल मूर्ती तर एक छोटीशी पितळेची मूर्ती आणा किंवा मोठी आणा, तुम्हाला आवडेल तशी ती तुम्ही देवघरामध्ये तिचं पूजन करू शकता किंवा जर पितळेची मूर्ती घेतलेली असेल तर ती तुम्ही तुळशीमध्ये ठेवून तिचं पूजन करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यामधल्या गुरुवारी शक्य झाल्यास तुम्ही गाईला चपाती, गूळ, त्याचबरोबर चणा डाळ हे आवर्जून खाऊ घाला. मार्गशीर्षमधल्या एखाद्या तरी गुरुवारी तुम्ही अवश्य गाईला नैवेद्य खाऊ घालायचा आहे. त्याचबरोबर गायवासराच्या मूर्तीचं पूजन करायचं आहे हळद कुंकू वाहून. तुळशीमध्ये ती अवश्य मूर्ती ठेवा गायवासरूची. बघा खूप छान तुम्हाला याचा फायदा होईल. तुम्ही तो स्वतः तुम्हाला तो दिसेल की आपल्या घरामध्ये खूप छान असा बदल झालेला आहे. आता बघा, आता हे मी तुम्हाला सांगितलं की मार्गशीर्ष महिन्यामध्ये त्याचबरोबर मार्गशीर्षमधल्या गुरुवारी आपल्याला काय काय करायचं आहे, काय काय गोष्टींचं पालन करायचं आहे. त्याचबरोबर ना गुरुवारी मार्गशीर्षमधल्या गुरुवारी काळे वस्त्र जे आहेत ते परिधान करायचे नाही. शक्यतो आपल्याला पिवळे वस्त्र जे आहेत, साडी म्हणा, ड्रेस म्हणा, ते आपल्याला गुरुवारी परिधान करायचे आहेत. मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी अन्नदानाला खूप महत्त्व आहे. त्यामुळे बघा तुम्ही अशा प्रकारे एखादं खाद्यपदार्थ किंवा जे ब्लँकेट्स असतात, वस्त्र आहे तर ते पण दान करू शकता, वस्त्र पण दान करू शकता. केळी जे आहेत ते आवर्जून तुम्ही गुरुवारी दान करायचे आहेत. त्याचबरोबर गाईला पण तुम्ही केळी खाऊ घालायचे आहेत. एक एका तरी गुरुवारी तुम्ही हे करायचंच आहे मार्गशीर्षमधल्या गुरुवारी. आता बघा, आधी मी तुम्हाला सांगितलं की आपण पूजा मांडणी कशी करायची. तर उद्यापन कधी करायचं आहे तर मार्गशीर्षमधल्या चौथ्या गुरुवारी उद्यापन करायचे. पण बघा यावर्षी ना एकादशी आलेली आहे, चौथ्या गुरुवारी सफला एकादशी आलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, पूजा मांडणी वगैरे सगळं करायचं आहे चौथ्या गुरुवारी पण पण जो नैवेद्य आहे तो आपल्याला संध्याकाळी दाखवायचा नाही, कारण एकादशी दिवशी सगळ्या देवांचा एकादशीचा उपवास असतो. त्यामुळे बघा आपल्याला फक्त दूध आणि साखरेचा नैवेद्य त्या दिवशी दाखवायचा आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी तुम्ही नैवेद्य दाखवून तो स्वतः खाऊ शकता. पू पूजा जिथे मांडलेली आहे तर देवीला तुम्ही नैवेद्य दाखवून नंतर तो तुम्ही खाऊ शकता. तर बघा, समजा आता काही जणींना अडचण आलेली आहे, समजा चौथ्या गुरुवारी किंवा कोणत्या तरी कारणासाठी तुम्हाला बाहेर जायचं आहे चौथ्या गुरुवारी, उद्यापन करणं शक्य नाही आहे, तर तुम्ही जो तिसरा गुरुवार आहे त्याच गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. किंवा मग तुम्ही एक एक्स्ट्राचा जो गुरुवार आहे तो पुढचा करा आणि त्या वेळी तुम्ही उद्यापन करू शकता. आता हे लक्षात घ्या तुम्ही, हे मार्गशीर्ष गुरुवारचं जे व्रत आहे तर बरेच जण असे पण व्रत करतात की वर्षभर हे जे गुरुवार आहेत तर ते व्रत करत असतात, किंवा मार्गशीर्ष गुरुवारचं जे व्रत आहे तर ते मार्गशीर्ष महिन्यामध्ये तर करायचंच असतं, पण काही कारणांमुळे समजा तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत जमले नाहीत करायला, पण तुम्ही दरवर्षी करताय किंवा खूप इच्छा आहे तुम्हाला करण्याची, तर तुम्ही वर्षभरात कोणत्याही महिन्यामध्ये हे व्रत करू शकता. म्हणजे मराठी महिने जे असतात आपले, तर त्या कुठल्याही महिन्यामध्ये तुम्ही हे व्रत जे आहे ते सुरू करू शकता. म्हणजे संकल्पयुक्त तुम्हाला करायचे असतील की अकरा गुरुवार किंवा एकवीस गुरुवार, तसंही तुम्ही करू शकता. असं काही नाही की बाबा आता मार्गशीर्षमध्ये मला हे व्रत करायचं होतं पण काहीतरी अडचणच आली आहे आणि ते जमलं नाही, तर तुम्ही वर्षभरात कुठल्याही महिन्यामध्ये सुरुवात करू शकता. आता या मार्गशीर्ष गुरुवारी तुम्ही सुरू केलं हे व्रत समजा, आणि तुम्ही असा संकल्प केला की मी अकरा गुरुवार करणार आहे हे मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत, तर आपल्याला काय करायचं आहे, अकरा गुरुवार होईपर्यंत ते तुम्ही मार्गशीर्षचं गुरुवारचं व्रत सुरू ठेवू शकता. असं काही नाही की चारच गुरुवार करावेत, असं काही नाही. तुम्ही अकरा किंवा एकवीस किंवा वर्षभर पण बरेच जण हे व्रत करतात. आणि बघा, बऱ्याच जणांचं असं होतं ताईंचं की पहिल्या गुरुवारी काहीतरी अडचण येते किंवा मासिक धर्म येतो, पिरियड्स येतात, मग त्यांना असा प्रश्न पडतो की दुसऱ्या गुरुवारी मी सुरुवात करू का? तर हो, तुम्ही करू शकता सुरुवात, काहीही हरकत नाही. बघा, पूर्ण श्रद्धेने ज्या गोष्टी आपण करतो तिथे कुठलेच नियम हे येत नाही, फक्त आपली श्रद्धा ही महत्त्वाची असते. आता बघा, ज्या दिवशी उद्यापन तुम्ही करणार असाल, आता यावर्षी मार्गशीर्ष गुरुवारचा चौथा गुरुवार सव्वीस डिसेंबरला आहे, त्यामुळे सव्वीस तारखेला हे उद्यापन येत आहे किंवा जेव्हा तुम्ही हे उद्यापन करणार असाल तेव्हा पाच किंवा सात सवाशीण स्त्रिया बोलवून त्यांची आपल्याला ओटी भरायची असते, हळद कुंकू द्यायचं असतं आणि ही जी पुस्तक आहे मार्गशीर्षच्या व्रताचं पुस्तक ते आपल्याला त्यांना द्यायचं आहे, एक केळ द्यायचं आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. त्यांची ओटी भरणं, हे पुस्तक देणं आणि केळ देणं हे महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे आपल्याला पाच किंवा सात सवाष्णींचं हे करायचं आहे, बोलवून त्यांना उद्यापन या व्रताचं करायचं आहे. त्या दिवशी तुम्ही खीर बनवायची आहे आणि ती तुम्हाला प्रसाद स्वरूपात त्यांना खायला द्यायची आहे. आता बघा, समजा उपवास तुम्हाला करायचा नाही, लहान बाळ आहे किंवा मग काहीतरी आरोग्याच्या तक्रारी आहेत किंवा नाही तुम्हाला आता वयामुळे जमत नाही आहे उपवास करायला, तर चालतं का असं व्रत केलेलं? तर हे लक्षात घ्या, तुम्ही किती श्रद्धेने हे व्रत करताय हे महत्त्वाचं आहे. देव हे कधीच बघत नाही की तुम्ही माझ्यासाठी उपाशी राहताय का, उपवास करताय का, तर नाही, तुमची किती श्रद्धा आहे, तुम्ही किती श्रद्धेने भक्तीने व्रत करताय हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे बघा, उपवास जरी तुम्ही केला नाही तरी देखील तुम्ही हे व्रत करू शकता. काय करायचं आहे, मार्गशीर्षमधल्या गुरुवारी तुम्हाला अशी पूजा मांडणी करायची आहे. सकाळी करा किंवा संध्याकाळी करा. मंत्र स्तोत्र यांचं पठण करायचं आहे आणि पूर्ण श्रद्धेने अशी ही पूजा मांडणी करायची आहे. मी बाकीच्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्यांचं पालन करायचं आहे. मांसाहार तुम्ही महिनाभर पाळू शकता की बाबा मला व्रत करायचं आहे, उपवास तर मला जमणार नाही, मग तुम्ही महिनाभर मांसाहार करू नका. या गोष्टी तुम्ही पाळू शकता आणि हे व्रत जे आहे मार्गशीर्ष गुरुवारचं ते करू शकता, काहीही हरकत नाही. उद्यापन तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे करू शकता. जर तुम्हाला उपवास जमत नसेल तरी देखील तुम्ही हे व्रत करू शकता. आता बघा, या महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुमच्या घरी कोणी सवाशीण महिला आली किंवा मग छोट्या मुली आल्या तर त्यांना हळद कुंकू द्या, त्यांची शक्य असेल तर ओटी भरा आणि त्यांना काहीतरी तुम्ही प्रसाद म्हणून खीर म्हणा किंवा एखादा गोडाचा पदार्थ हा खायला देऊ शकता. पण सूतक विटाळ असेल तर तुम्हाला हे व्रत करता येणार नाही किंवा जर पिरियड्स आलेले असतील तर तो तुम्ही गुरुवार जो आहे तो स्किप करू शकता. आणि आधी मी सांगितलं तुम्ही एक्स्ट्राचा एक गुरुवार जो आहे तो करू शकता. जरी मार्गशीर्ष महिना संपला असेल तरी देखील तुम्ही एक्स्ट्राचा एखादा गुरुवार करू शकता.
पण बघा, पिरियड्स आलेले आहेत आणि तुम्ही उपवास केलेला आहे समजा याचा, या व्रताचा, तर पिरियड्स ज्या दिवशी आलेले आहेत तर तो गुरुवार आपल्याला सोडून द्यायचा आहे. पूजा मांडणी करायची नाही, बाकी काही करायचं नाही, पण तुम्ही उपवास मात्र करू शकता. आता बघा, हे व्रत झाल्यानंतर जो नारळ असतो, श्रीफळ असतो, त्याचं काय करायचं? तर बरेच जण सांगतात की तो प्रसाद स्वरूपात तुम्ही वाढवा नारळ आणि तो तुम्ही त्याची गोड मिठाई बनवून खा. पण बघा, तो जो श्रीफळ आहे किंवा नारळ आहे तो आपण देवीचं स्वरूप म्हणून पूजलेला असतं, त्यामुळे हे खूप चुकीचं आहे की तो वाढवणं, फोडणं आणि त्याचा प्रसाद बनवून खाणं, कारण आपण देवी म्हणून त्या नारळाची, श्रीफळाची पूजा केलेली असते, कलश स्थापना केलेली असते. त्यामुळे बघा, आपल्याला हे व्रत झाल्यानंतर जो नारळ आहे, श्रीफळ आहे, ते वाहत्या पाण्यामध्ये विधिवतपणे विसर्जन करायचं आहे. तर बघा, बरीच माहिती मी तुम्हाला, मला जेवढी होती माहिती तेवढी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जरी काही तुमचे अजून प्रश्न असतील तर तुम्ही ते मला विचारू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना येणाऱ्या मार्गशीर्ष महिन्याची पूर्ण माहिती मिळेल. सर्वांना मार्गशीर्ष महिन्याच्या आणि मार्गशीर्ष गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा.